वैराग भागात सलग तिसऱ्या दिवशी वाघाचा हल्ला, उपळेमध्ये रेडी ठार, शेतकरी पुन्हा भयभीत. वैराग परिमंडळातील शेतकऱ्यांच्या अंगावर अक्षरशः भीतीचे सावट पसरले आहे. कारण गेल्या 3 दिवसांपासून वाघाने पशुधनावर सलग हल्ले करून धुमाकूळ घातला आहे. गुरुवारी ढोराळे येथील शेतकरी नितीन पाटील यांच्या बैलावर, शुक्रवारी पिंपरी येथील माधव धेंडे यांच्या रेडीवर, तर शनिवारी पहाटे उपळे येथील अण्णासाहेब तांबारे यांच्या रेडीवर वाघाने हल्ला करून तिला ठार मारले. अण्णासाहेब तांबारे यांनी संध्याकाळी आपल्या रेडीला शेतात बांधले होते. सकाळी मुलगा शेतात गेल्यावर रेडी दिसली नाही. शोध घेतल्यावर उसाच्या शेतात रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत ती आढळली. गळ्यावर खोल जखमा, शरीरावर ओरखडे आणि शेजारील मातीतील मोठे ठसे या सर्व पाहून वाघाचा हल्ला असल्याचे स्पष्ट झाले. वनपरिक्षेत्राधिकारी धनंजय शिदोडकर, वनरक्षक सचिन पुरी, वाहनचालक सिद्धेश्वर जाधव यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला आहे. मात्र सलग तिसऱ्या दिवशी पशुधनावर हल्ला झाल्याने उपळे, पिंपरी व ढोराळे परिसरातील शेतकरी भयभीत झाले आहेत. आम्हाला रात्री शेतात जाणं धजावजी नाही, मग जनावरं ठेवायची कशी, राखायची कशी, हा प्रश्न आहे, असे चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. ढोराळे, पिंपरी नंतर उपळे गावातील रेडी ठार केल्याने सलग 3 दिवसातील तिसरा हल्ला ठरला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अंगावर शहारे उभे राहत असून वनविभागाकडून पाहणी आणि पंचनामा करण्यात येत आहे. मात्र तरीही भीतीचे सावट कायम आहे.